नमस्कार, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, सगळ्यांना अडचण येत आहे यूट्यूब लायब्ररीमधून म्युझिक कसं वापरायचे, जेणेकरून आपण ते म्युझिक वापरल्यानंतर आपल्या चॅनलवरती जो आहे तो कॉपीराईट त्या ठिकाणी येणार नाही. तर चला, तुमचा वेळ नाही घेता डायरेक्ट आपण मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊया. बघा, या ठिकाणी मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहे. सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ओपन करायचं आहे. या ठिकाणी क्रोम ओपन केल्यानंतर ह्या ठिकाणी तुम्हाला गुगल यूट्यूबचं ऑप्शन दिसतं. या ठिकाणी यूट्यूब, फेसबुक, त्याचबरोबर क्रिकबज. या ठिकाणी यूट्यूबच्या ऑप्शनवरती काय करायचं आहे, तुम्हाला क्लिक करायचं आहे. मी या ठिकाणी नेट ऑन करतो. या ठिकाणी बघा, मी या ठिकाणी क्लिक केलं यूट्यूबच्या ऑप्शनवरती. या ठिकाणी जसं यूट्यूबच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जे आहे ते या ठिकाणी यूट्यूबचं पेज ओपन होईल. याला तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, डेस्कटॉप मोड करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम डेस्कटॉप मोड करायचं आहे. डेस्कटॉप मोड करण्यासाठी करायचं काय, या ठिकाणी 3 डॉट दिसते तुम्हाला वरती कोपऱ्यामध्ये. या ठिकाणी 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर डेस्कटॉप साईट या ठिकाणी दिसत तुम्हाला, डेस्कटॉप साईटवर क्लिक करायचं आहे. जसं डेस्कटॉप साईटवरती क्लिक करसाल तसं तुम्ही या ठिकाणी यूट्यूबवरती या ठिकाणी ओपन होईल तुमच्यासमोर डेस्कटॉप साईट यूट्यूबची. या ठिकाणी बघू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर प्लीज पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. या ठिकाणी कोपऱ्यामध्ये तुम्हाला दिसते, या ठिकाणी कोपऱ्यामध्ये या ठिकाणी सिम्बॉल दिसतो, तुमच्या चॅनलचा लोगो दिसतो. या ठिकाणी जाऊन तुमचं चॅनल तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर बघा, या ठिकाणी व्ह्यू व्ह्यूअर चॅनल या ठिकाणी क्लिक करतो मी. ज्या ठिकाणी तुमचं चॅनल असेल या ठिकाणी ब्ल्यू कलरचं दिसतंय तुम्हाला, या ब्ल्यू कलरच्या याच्यावरती टच करायचं आहे. तसं तुम्ही ब्ल्यू कलरच्या याच्यावरती टच केलं त्या ठिकाणी तुमच्यासमोर जे आहे कस्टम चॅनल आणि मॅनेज व्हिडिओ या ठिकाणी तुमच्यासमोर क्लिक होईल. तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, या ठिकाणी क्लिक केलेलं आहे मी. आता तुम्ही डायरेक्टली एंटर होसाल या ठिकाणी गुगलवरती. तर या ठिकाणी गुगलवरून तुम्हाला परत काय करायचं आहे, क्रोम साईट ओपन, क्रोमवरती जायचं आहे. तर या ठिकाणी वरती 3 डॉट दिसते. या ठिकाणी बघा ओपन इन क्रोम ब्राउझर. तर या ठिकाणी ओपन इन क्रोम ब्राउझर केलं, त्यानंतर तुम्ही जासाल आपल्या क्रोम ब्राउझरवरती, ते आपण डेस्कटॉप साईटवरती. या ठिकाणी सगळी चॅनलची सेटिंग तुमच्यासमोर आलेली आहे. या ठिकाणी व्ह्यू या ठिकाणी दिसतं तुम्हाला साईडला, या ठिकाणी भरपूर बार दिसतात. या ठिकाणी बघा वेगवेगळे दिसतात. तर ह्या ठिकाणी तुम्हाला एक म्युझिकचं दिसत आहे सगळ्यात एंडिंगला. या ठिकाणी बघा चॅनलच्या लोगोच्या इकडं या ठिकाणी क्लिक करायचं अगोदर. बघा, हे ह्या ठिकाणी क्लिक केलं. आता ह्या ठिकाणी बघा यूट्यूबचे म्युझिक आलेले आहे सगळे या ठिकाणी. आता प्ले करून दाखवतो मी तुम्हाला एक एक म्युझिक. बघा या ठिकाणी, बघा या ठिकाणी असे म्युझिक आहे आणि खूप सारे म्युझिक आहे या ठिकाणी. तुम्ही जर या ठिकाणी बघितलं टोटल तर या ठिकाणी 902 म्युझिक आहे. या ठिकाणी चेंज करू शकता तुम्ही, दुसऱ्या पेजवर जाऊ शकता. असे 902 म्युझिक तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता वेगवेगळे. आणि या ठिकाणी साईडलाच या ठिकाणी साईडला डाउनलोडिंगचं ऑप्शन दिलेलं आहे. या ठिकाणी जसं डाउनलोड करसान ते म्युझिक तुमच्या फाईल्समध्ये डाउनलोड होईल, तुमच्या गॅलरीमध्ये, याच्यामध्ये फाईल्स मॅनेजरमध्ये. त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी त्याला यूज करू शकता तुमच्या व्हिडिओमध्ये. बस आजचा व्हिडिओ एवढाच होता इन्फॉर्मेटिव्ह. कसा वाटला व्हिडिओ? चॅनलमध्ये वर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.